जय श्रीराम. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. भारत मातेच्या रक्षणार्थ अविरत सेवा देत असलेल्या भूमिपुत्रांना मानाचा मुजरा. आज 14 ऑगस्ट 2023, भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवी वर्षात आपल्या सर्वांचं मनापासून मनापर्यंत हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. 76व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत श्री क्षेत्र तांभेरे येथे घरोघरी ध्वज उभारून पूजन करण्यात आले. यावेळी चंद्रधारा निवास श्री क्षेत्र तांभेरे समोर ध्वज उभारून विविध सांघिक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कृषी महाविद्यालय लोणीचे विद्यार्थी, युवा अकॅडमी राहुरी फॅक्टरीचे विद्यार्थी तसेच ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत खेळाचा आनंद लुटला. या कार्यक्रमाची व्हिडिओ क्लिप आम्ही आपल्याला दाखवत आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. असं गाव जेथे राहतात घराला घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारे माणसं. धन्यवाद. मी सुनान्ना गागरे पाटील सह मेजर ताराचंद गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. जय श्रीराम.
आनंदाने साजरा केला जातो आणि त्याच अनुषंगाने आज 14 ऑगस्ट 2023 रोजी या ठिकाणी रावे अर्थात आदरणीय स्वर्गीय विखे पाटील शेतकी महाविद्यालयाचे रावेचे शिक्षक जमनेरे दिग्विजय कैलास आणि पवार आदेश सदाशिव हे या ठिकाणी 3 महिन्यासाठी आपल्या गावी आहेत आणि आज या प्रसंगी या ध्वजारोहणाच्या प्रसंगी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दुग्ध शर्कराचा योग म्हणजे आपल्या तांबेरे शेजारीच असणाऱ्या युवा करिअर अकॅडमीचे विद्यार्थी आणि त्यांचे आदरणीय सर, आदरणीय सोफे सर हे उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहयोगी शिक्षक आदरणीय पांडे सर जे MP मधून आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी सरचे स्वागत करतो. त्याचप्रमाणे आपल्या गावचे प्राथमिक जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आदरणीय पाराजी सर यांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सरचे स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी.
5 विद्यार्थ्यांपैकी थोडंसं त्यांना सांगितलं असता की कोण कुणाच्या हस्ते ध्वजारोहण व्हावं, तर सगळे एक दुसऱ्याचं नाव सांगायला लागले. त्याऐवजी मी या बॉक्समध्ये पाचांच्या नावाच्या चिठ्ठ्या टाकलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर त्यामध्ये एका तरुणाची चिठ्ठी या ठिकाणी आपण काढून ज्याचं नाव येईल त्याच्या हस्ते या ठिकाणी आपण ध्वजारोहण करणार आहोत. त्या भैयाला इकडे बोल, भैया इकडे इकडे. रावेच्या तरुण विद्यार्थ्याचं चिठ्ठी आपण या ठिकाणी काढून आपण त्याच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण करणार आहोत. त्या पाच चिठ्ठ्या आहेत, त्याच्यातून कोणती एक चिठ्ठी काढ बरं. धन्यवाद. हर घर तिरंगा अभियान सन 2023 आणि रावेच्या अंतर्गत 5 विद्यार्थ्यांपैकी या ठिकाणी तळेगाव ढमढेरे येथील दिग्विजय ढमढेरे या विद्यार्थ्याचं नाव निघालेलं आहे. आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्याचं या ठिकाणी स्वागत करूया आणि आपण त्याला या ठिकाणी ध्वजारोहणासाठी आमंत्रित करूया. या
चला, भाग्यवंत आहे. हात वर करा, हात.
सर या. दिग्विजय, तू वर यायचं आहे आणि सन्मानाने हळूहळू वर चढायचं आहे. हा, हळूहळू वर यायचं, खांद्यावर हा. आपण सर्वजण सावधान पोझिशन मध्ये या. एक साथ सावधान. पुढं दुसरा पण हात राहू दे, दुसरा हात राहू दे त्याला.
पेन इकडचे.
बीच में से छोड़ना नहीं किसी ने. रुको रुको, एक फ्लैग डाउन करने के बाद शुरू होगा. थोड़ा सा इकडे, थोड़ा सा इकडे, थोड़ा सा इकडे, थोड़ा सा इकडे.
थोडं थोडं.
तुम्ही सोडा, तुम्ही लूज सोडा थोडं.
हां.
या ना.
हां.
सगळ्यांना शुभेच्छा. रेडी? भारत माता की भारत माता की
जय. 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 वाह, जय. वाह, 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 वाह.
आप उधर से लग जाओ, मैं इधर से लग जाता है, या तो तुम आप इधर से लग जाओ, मैं इधर से लग जाता है. चलो, रेडी? रेडी? सर विसल बजाएंगे. रेडी? भारत माता की जय! भारत माता की जय!
ए, विषय संपला.